मार्गशीर्ष शुद्ध त्रयोदशी ते दत्त जयंती मार्गशीर्ष शुद्ध पौर्णिमेपर्यंत गव्हाण शिवाजीनगर येथील श्री समर्थ सद्गुरू बाळकृष्ण महाराज आध्यात्मिक ज्ञान मंदिरात अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले असून रविवारी माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या उपस्थितीत माऊलींवर पुष्पवृष्टी झाली. दरम्यान या हरिनाम सप्ताहाला शनिवारी आमदार प्रशांत ठाकूर आणि पनवेल महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते परेश ठाकूर, अर्चना ठाकूर यांनी भेट देऊन दर्शन घेतले. शिवाजीनगर येथील श्री स स बाळकृष्ण महाराज आध्यात्मिक ज्ञान मंदिरात श्री रामशेठ ठाकूर ग्रामस्थ मंडळ संयोजित देवसागर साधक समाजातर्फे गुरुचरित्रामृत ग्रंथ, श्रीदास बोध ग्रंथ, एकनाथ भागवत ग्रंथाचा पारायण सोहळा तेरा ते पंधरा डिसेंबर दरम्यान आयोजित करण्यात आला होता. तीन दिवस सुरू असलेल्या या सप्ताहात रविवारी माऊलींवर पुष्पवृष्टी झाली. यावेळी भाजपचे ज्येष्ठ नेते वाय टी देशमुख, पनवेल पंचायत समितीच्या माजी सदस्य रत्नप्रभा घरत, माजी नगरसेवक तेजस कानपिळे, माजी नगरसेविका दर्शना भोईर, कल्पना ठाकूर, वसंत शेठ पाटील, वर्षा ठाकूर यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.
महाराजांच्या, बाळकृष्ण महाराजांच्या आशीर्वादानं, दादा महाराजांच्या आशीर्वादानं हा कार्यक्रम आपण एक्केचाळीस वर्षापूर्वी सुरू केला आणि आज एक्केचाळीस वर्ष त्याला होत आहेत. मला अतिशय आनंद वाटतोय की इतक्या वर्षानंतरसुद्धा आपण फार मोठ्या प्रमाणात या समारंभाकरता येत असता. तीन दिवस आपला हा कार्यक्रम सतत चालू असतो आणि अतिशय मोठ्या प्रमाणात विविध ठिकाणावरनं आपण इथे येत आहे, भक्तीचा लाभ घेत आहे, प्रवचनाचा लाभ घेत आहे, कीर्तनाचा लाभ घेत आहे आणि पिताजी आणि माताजी यांचं पुण्यतिथीच्या वेळा आपण करतोच कार्यक्रम, पण हे गीता जयंतीपासून तीन दिवसाचा जो कार्यक्रम आहे आपल्याला, दत्त जयंती ते गीता जयंती अशा प्रकारचा, तर तो आपण कार्यक्रम करत असतो. खऱ्या अर्थानं आपले कान मंत्रमुग्ध होतात. आयुष्यामध्ये आपण काय मिळवलं आहे, काय मिळवायला पाहिजे, आपण कसं वागायला पाहिजे, हे सर्व इथं जवळजवळ आपल्याला नकळत सांगितलं जातं. संतांची उदाहरणं दिली जातात आणि त्याच्यामधून आपल्या जीवनाचा खरा अर्थ काय तो समजतो आणि त्याच्यामुळं भावी काळामध्ये आपल्याला पुढच्या आयुष्यात, पुढच्या जन्मात मुक्ती मिळावी, पण त्याच्याबरोबर या आयुष्यात आपलं जीवन कसं सुखी व्हावं, समाधानी व्हावं, याकरता तुम्हाला चांगलं मार्गदर्शन दिलं जातं. आम्हाला ते समाधान वाटतं. आणि आता अरुण शेठ, रत्नप्रभा खरत आणि हे सगळे आपले सर्व तुमचे सहकारी हे हा उत्सव पार पडत असतात. आम्ही त्याला फक्त निमित्त मात्र आहोत.
महाराज आले, तुम्ही सर्व आलात, त्याबद्दल तुम्हाला सर्वांना मी धन्यवाद देतो. आणि पिताजींची माताजींची त्यांच्या इच्छेप्रमाणे चालणारी सेवा अखंडित चालू राहावी अशी देवाकडे प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
श्रीमंत लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली आपल्या सर्वांचे माऊली भक्त प्रशांतदादा यांना विधानसभेमध्ये खूप मोठा घवघवीत असं यश मिळालं, उत्तुंग असं यश मिळालं. कारण जे कर्म आपण करतो त्या कर्माचं फल असतं. अनेकांना अडीअडचणीमधून ज्यांनी जे मदत केली त्याच्यामध्ये परमेश्वराचं स्वरूप बघून जे सगळ्यांना सहकार्य केलं त्याची प्रचिती आज आपल्याला दादांच्या या विजयातनं आपल्याला दिसून आली. त्याचं सगळं जे नेतृत्व आहे, जे कार्यकुशलता आहे ते परमादरणीय आप्पांच्या शेठच्या मार्गदर्शनाखाली एक पार पडली. त्याबद्दल देवसागर साधक समाजाच्या वतीनं, आपल्या सर्व माऊली भक्तांच्या वतीनं एक प्रेमाचं प्रतीक म्हणून आपण त्यांचा सन्मान करत आहोत, तो त्यांनी स्वीकार करा.
कृष्ण महाराज की जय. कृष्ण महाराज की. विधानसभा निवडणुकीमध्ये पनवेल तालुका आमदार.